नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आज दुसऱ्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. तर आजचा ब्लॉगमध्ये आपण आपल्या गावाला, आपण माझ्या मराठी शाळेमधल्या प्रजासत्ताकचाच आपण ब्लॉगमध्ये दाखवू. नंतर कार्यक्रम आहे, तर ते कार्यक्रमचा ब्लॉग दाखवू.
घोषणा दे प्रकाश.
भारत माता की वंदे.
सावधान, सावधान. जवळ पाहिजे. साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना उचल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय. जय. मातरम. मातरम.
प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा
विजय असो. विजय असो.
राष्ट्रीय सलामी देंगे, सलामी दो. एक साथ हळूहळू करें. झंडा गीत शुरू करेंगे, शुरू कर.
जयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शक्ति बरसाने वाला, वीरों को बरसाने वाला, विश्व को बरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. नन इसके जाहे पाहे, जाहे जान बलेगी राहे, के दिख रहा है हो हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यार. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
सात, हात नीचे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे.
जय जवान, जय जवान. भारत माता की भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय. जय. मातरम. मातरम. विजय. जय. जय. जय.
भारत माता की वंदे. जय जवान.
भारत माता की जय. वंदे मातरम.
विश्वात शोधूनी राहो, विश्वात शोधूनी राहो, एकन कन करी बांधिले.
भारत माता की
जय जय जय.
मुलांना, मुलांना, आपले गटारे, आपली गटारे, आपला परिसर, मुंबई.
स्वच्छ ठेवा, स्वच्छ ठेवा.
पुढे आपला गाव, आपला गाव,
आपला गाव, आपली शाळा, आपली शाळा,
स्वच्छ ठेवा, स्वच्छ ठेवा, स्वच्छ ठेवा.
भारत माता की जय, भारत माता की
जय.
वंदे वंदे जय जवान,
मातरम, मातरम.
जय किसान, जय किसान.
जय जवान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत माता की भारत माता की जय जवान, जय जवान,
विजय असो, विजय असो. जय, जय, जय किसान, जय किसान.
तिरंगा झेंड्याचा तिरंगा झेंड्याचा प्रजासत्ताक दिनाचा.
विजय असो, विजय असो. मातरम, मातरम, जय जय.
आपले अध्यक्ष आहेत ना आता आपल्या मुंबईमध्ये. या या या.
यावर्षी आपल्या गावचे सुपुत्र केशव विठोबा सुर्वे आणि पांडुरंग कृष्णा मनवर यांनी त्यांच्या सहभागाने आपल्याला जी मदत केलेली आहे, तर असे ते मुंबईवर आले पाहिजे, त्यांचं आपण स्वागत करणार आहोत. तर त्यांचं स्वागत आमच्या गावचे खजिनदार रामचंद्र कुमार यांनी करावं.
संपूर्ण कार्यक्रमाचं जे काही नाश्ता आहे, जे काही जेवण आहे आणि जे काही विद्यार्थ्यांनी बरंचसं साहित्य आणले आहे, त्याच्यामध्ये बॅग आहेत, अजून वह्या आहेत, पुस्तकं आहेत, पेन आहेत, हे सर्व साहित्य त्यांनी विद्यार्थ्यांसाठी आणलेले आहे. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं त्यांचा हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आमच्या सर्वांनी स्वागत करतो.
त्यानंतर आमच्या गावचे ज्येष्ठ विठोबा गायकर यांचं स्वागत कानू कातोड यांनी करावं.
शाळेमध्ये खरंच मराठी शाळेमध्ये जे का आता मुलांची कमतरता भरपूरच कमी झाली आहे, त्याची अशी उणीव आमची जी काही जागा भरून काढलेली आहे ते आमच्या इथे जे सध्या रुजू झाले आहेत ते शांताराम जाधव त्यांचे सुपुत्र आपल्या शाळेमध्ये आता सध्या कार्यरत आहेत, तर त्यांचा स्वागत आमच्या मुंबईवरून जे काय आज आलेले आहेत पाहुणे म्हणून केशव सुर्वे यांनी करावा. धन्यवाद. त्यानंतर आमच्या ते गोवा. धन्यवाद. आवर्जून उपस्थित राहिले हेमंत कातोडे यांचा स्वागत आमचे युट्यूब मॅन सुदेश कातोडे यांनी करावा. त्यानंतर या खरोखरच जो कार्यक्रम होतो, जो कोणी फोटो काढतो ते फोटो असे तसेच राहतात, पण कालांतराने ते फोटो किंवा आपले पुरावे राहिले पाहिजे, तर ते आपल्याला पुढच्या पिढीला दाखवता आले पाहिजे कार्यक्रम कसा होतो आणि हा आता आपण जो कार्यक्रम राहतोय तो जगामध्ये कुठेतरी दिसतोय, अशी पुढं सद्भावना जी ठेवलेली आहे ते आमचे मित्र सुदेश महादेव काते यांनी युट्यूबचं चॅनल चालू करून त्यांचा स्वागत आमचे करतील. जे आता या कार्यक्रमाला उपस्थित राहिले मुंबईवरून केशव सुर्वे यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
तू चालू ना?
टाळ्या वाजवा.
कातोडे यांचा सत्कार आमचे म्हात्रे गुरुजी यांनी करावा.
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक म्हात्रे गुरुजी आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे ते प्रमुख पाहुणे केशव सुर्वे आणि पांडुरंग मडवळ यांनी त्यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे.
तिकडून पुढं.
टाळ्या जोरात, टाळ्या जोरात.
त्यानंतर या गावचे जवळजवळ नाही म्हटलं तर 2 वर्ष कमी राहिले असे आमचे ज्येष्ठ हरी हरी गोविंदा गाते इथं या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आहेत. तर त्यांचं स्वागत आमचे अध्यक्ष मनोहर मूर्ती बाबा करतील. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा.
तर आजच्या या आपल्या कार्यक्रमाला सर्व मान्यवरांचे आपण स्वागत केलेलं आहे. स्वागत समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे. सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा रहाटाडवाडीचे सर्व विद्यार्थी आपणासमोर एक स्वागत गीत सादर करत आहेत. एक, दोन, तीन, स्टार्ट.
तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. वृक्षलतानी मंडप सजले, वृक्षलतानी मंडप सजले, नवसनानी बालक नटले, नवसनानी बालक नटले, सरस्वतीचे मंदिर फुलले, सरस्वतीचे मंदिर फुलले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. जमती भवती गुरुजन सारे, जमती भवती गुरुजन सारे, आशिष देण्या आमच्या कार्या, आशिष देण्या आमच्या कार्या, मधु गंध किती हे दरवळले, मधु गंध किती हे दरवळले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले.